मातृभूमी तुझला मन वाहियले, वक्तृत्व वा विभवही तुझ अर्पियले. देव, देश आणि धर्म ह्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या तुम्हा सर्वांना प्रांजल भायदेचा नमस्कार. मित्रांनो, जगामध्ये फक्त दोनच उड्या प्रसिद्ध आहेत. पहिली म्हणजे एका स्वामी भक्ताने आपल्या स्वामीसाठी मारलेली श्रीलंकेपर्यंतची उडी, म्हणजेच हनुमंताने मारलेली उडी. आणि दुसरी म्हणजे एका देशभक्ताने आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या पुण्यभूमीसाठी मारलेली मार्शलिस्टच्या समुद्रातील उडी, म्हणजे सावरकरांनी मारलेली उडी. ह्याचीच मी तुम्हाला आज गोष्ट सांगणार आहे. विनायक दामोदर सावरकर हे जेव्हा इंग्लंडला शिकायला होते तेव्हा त्यांनी तिकडे भारताच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारक चळवळी उभ्या केल्या. त्यामुळेच इंग्रजांनी त्यांना अटक केली व हा खटला भारतात चालावा यासाठी त्यांना एस एस मोरिया ह्या बोटीतून भारतात आणत होते. ही बोट जेव्हा फ्रान्सच्या मार्शेलिस किनाऱ्याजवळ थांबली तेव्हा सावरकरांच्या आधीच नियोजनाप्रमाणे सावरकरांनी शौचालयाचं कारण देऊन शौचालयाला गेले व आपल्या ठाऊकच असेल की बोटीच्या दरवाजाला एक छोटीशी खिडकी असते व ती पारदर्शक असते. त्यामुळे सावरकरांनी आपला सदरा काढून त्या बोटी त्या बोटीच्या दरवाजाला अडकवला व त्या दरवाजाच्या बरोबर समोरच्या दिशेला एक भिंतीवरती पोर्टहोल असतं. पोर्टहोल म्हणजे एक गोल छोटीशी काचेची खिडकी व सावरकरांनी ती खिडकी फोडली, आपलं शरीर निमूळतं करून त्या अथांग खोल समुद्रात उडी मारली. कशासाठी? ते ह्या इंग्रजांपासून सुटून पुन्हा भारतात जाऊन चळवळी उभ्या करण्यासाठी, पुन्हा देशसेवा करण्यासाठी. आणि मित्रांनो, सावरकरांनी ही उडी मारली हे समजताच इंग्रजांनी गोळीबार सुरू केला. तरी सुद्धा सावरकर समुद्राच्या आतून व बाहेरून दोन्हीकडून पोहत होते. इंग्रजांनी पाठलाग करण्यासाठी छोट्या बोटी सुद्धा सोडल्या तरी सावरकर थांबले नाहीत. आणि मित्रांनो, पोर्टहोलमधून उडी मारताना तुटलेल्या काचेचे बारीक तुकडे त्यांच्या शरीराला लागून गेले आणि खा आणि समुद्राच्या खाऱ्या पाण्यामुळे त्या जखमा त्यांना झोंबत होत्या. तरी सुद्धा ते थांबले नाहीत, कारण की आपल्याला ते ध्येय प्राप्त करायचंय, आपल्या त्या किनाऱ्याजवळ पोहोचायचंय, ह्यासाठी ते पोहतच राहिले. आणि शेवटी ते मार्शेलिसच्या बेटावर, मार्शेलिसच्या धक्क्यावर जाऊन पोहोचले. पण मित्रांनो, नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. त्यांचे सहकारी मॅडम कामा व श्यामजी कृष्ण वर्मा आणि त्यांचे काही कार्यकर्ते यांची गाडी वेळेत पोहोचू शकली नाही. त्यामुळे सावरकरांना नाईलाजाने फ्रान्सच्या सैनिकांची मदत मागावी लागली.
पण त्यावेळी सुद्धा भ्रष्टाचार होताच. इंग्रजांनी फ्रान्सच्या सैनिकांना पैशाचं आमिष दाखवून सावरकरांचा ताबा मिळवला आणि आता तर सावरकरांना लोखंडी साखळदंडाने बांधून भारतात आणत होते, कारण की आता सावरकर मोस्ट डेंजरस म्हणून ओळखले जात होते आणि भारता आणि सावरकरांना भारतात आणले गेले. त्यांच्यावरती खटला सुरू केला आणि आपल्याला माहीतच आहे खटल्याचा निर्णय काय होता. अंदमानाच्या काळ्या पाण्यात जन्मठेपेची शिक्षा झाली. आपल्याला ह्या गोष्टीतून दोन गोष्टींचा बोध होतो. पहिली म्हणजे साहसी वृत्ती आणि दुसरी म्हणजे ध्येयासाठी झपाटलेपण. आपल्याकडे साहस असेल तर आपण कोणतेही ध्येय प्राप्त करू शकतो आणि आपल्याकडे ध्येय निश्चिती असेल तर आपण कोणतेही साहस करू शकतो. धन्यवाद.